नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज आहे गुरुवार स्पेशल, त्याच्यामुळं साईबाबांचं रिडिंग. काल फार मोठ्या कामात मी अडकल्यामुळं काल मला लाईव्ह घेता नाही आला, पण आज गुरुवार आहे आणि नेहमीसारखा लाईव्ह आहे. खूप छान छान प्रोडक्ट्स आहेत, खूप कमी दरामध्ये आहेत, त्यामुळे सगळ्यांनी अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलला जरूर भेट द्या. घ्यायचं असेल तरी द्या, नसेल तरी द्या, बघायला या, गप्पा मारायला या, शॉपिंगला या, कशाला पण या, पण सारिका लाईफस्टाईलला जरूर अडीच वाजता भेट द्या. छान छान गोष्टी आपण तिथं घेऊन आलेलो आहोत आणि ते सुद्धा कमी रेंजमध्ये. त्याचप्रमाणे वरती दिलेल्या स्टेटसवर खूप साऱ्या गोष्टींच्या किमती, व्हिडिओ रोजच्या रोज असतात, तर ते सुद्धा बघायला सुरुवात करा. स्टेटस ज्यांना दिसत नसतील, दोन दिवस माझं काम नाही झालेलं तर कोणी पॅनिक होऊ नका आणि सगळी कामं तुमची होणार आहेत. आज कामाला मी पूर्णपणे माझा आज वेळ दिलेला आहे. तर आत्ताशी सकाळचे सात वाजलेत मी जेव्हा व्हिडिओ करते तेव्हा, तर मी घरून आली आहे पण आणि सारे कामाला सुरुवात केली आहे पण, त्यामुळं आता तुम्हाला थांबावं नाही लागणार. आता ज्यांनी अजूनही दिवाळी धमाका बॉक्सचे अर्धे पैसे भरलेत किंवा भरलेलेच नाही आहेत त्यांनी हे दिवस जाऊ देऊ नका, या किमती जाऊ देऊ नका, तर फटाफट बुकिंग करून टाका. बाकी सगळे स्टेटस जरूर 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 बघा. तर चला, ब्युटी प्रोडक्ट्स पण तेवढेच आहेत, सगळे प्रोडक्ट्स तेवढेच आहेत. दुपारी अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलला. चला, बाबांनी कार्ड दिली आहेत ओम साईराम. अशी अंगठी हवी असेल तरीसुद्धा यायचं आहे आज सारिका लाईफस्टाईलला. तर चला, पाच कार्ड बाबांनी नेहमीसारखी दिलेली आहेत. उजव्या हातापासून एक कार्ड धरून आपण सुरुवात करूया, बघूया. आता ना मी कुणाचं गळ्यातलं घालतीये, कुणाचं साडी घालतीये, तर आपलं आपलं आपण ओळखा आता, कारण ना एवढे गिफ्ट आणि एवढं हे झालंय ना की आता माझ्याच लक्षात राहत नाहीये की हे कुणी दिलंय ते कुणी दिलंय, असं झालंय. मी फक्त साड्या आल्या ब्लाऊज शिवून आणते आणि घालते, ब्लाऊज शिवून आणते आणि घालते, पण तुम्हीच लक्ष देत जा की तुमची साडी मी नेसली. मी एकाचीही साडी नेसली नाही असं नाही केलेलं. सुरेखाताईंची साडी परवा मी ह्याला नेसली होती, गौरीपूजनाच्या दिवशी नेसली होती हळदी कुंकाला. तर अशा बऱ्याच जणींच्या जवळजवळच्या मैत्रिणी सगळ्यांच्या साड्या मी नेसत आहे रोज. तर चला, पहिला कार्ड आहे आपलं ते म्हणजे ओम साईराम बदलाव. जीवन में शाश्वत कुछ भी नहीं है, परिवर्तन अटल है. संध्याकाळ आहे तशी सकाळ आहे, सुख आहे तसं दुःख आहे. जे ज्यांना आता वाईट दिवस आहेत त्यांना चांगले दिवस येणारच आहेत आणि ज्यांना चांगले आहेत त्यांना वाईट दिवस येणारच आहेत, असं स्पष्टपणे बाबा सांगतायत. त्याच्यामुळे कोणत्याही दुःखात असाल तर काळजी करू नका, कारण दुःखामागून सुख हे तुम्हाला मिळणारच आहे. ओम ओम साईराम. कार्ड नंबर दोन, पुनरावृ दृढ बनिये.
हमारा केवल अच्छा होना पर्याप्त नहीं है, दृढ निश्चयी बनना पर्याप्त है. म्हणजे आपण चांगले आहोत, खूप चांगले आहोत, आपण पाप करत नाही, आपण काही करत नाही, सगळ्यांना समजावून घेतोय, पण आजचं काम उद्यावर टाकतोय, उद्याचं काम परवावर टाकतोय. म्हणजे दृढ निश्चय कुठंतरी पाहिजे. तुम्ही चांगले तर आहात, मनानं तर खूप चांगले आहात, पण कामाच्या बाबतीत डिले करत आहात, तर ते करू नका. दृढ निश्चय राहा. तुम्हाला हे पाहिजे, जे काही तुमच्या मनात आहे ते तुम्हाला पाहिजे ना, मग ते पाहिजेवरच कायम राहा. निश्चय अटळ ठेवा. बाकी सगळं बाबांवर सोडून द्या. बाबा तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवंय ते नक्कीच देतील. कार्ड नंबर तीन, कार्ड नंबर तीन, टालना. अपने दुख दर्द की चर्चा कम कीजिए या ना करे, अपने चेतना में उन्हें स्थान ना दीजिए. सुखदुःखाची चर्चा कमी करा, म्हणजे ती युनिव्हर्समध्ये कमी जाईल आणि कमी दुःख आपल्या नशिबाला येतील. किंवा सुखादुःखांची चर्चा कमी करा म्हणजे कोणाची नजर लागणार नाही आणि तुमचा संसार <coughs> किंवा जे काही आहे तुमचं ते सगळं व्यवस्थित होईल. हेच धूप बाहेरचे लावले की मला असा त्रास होतो कशाला, त्यासाठीच नवीन आपण प्रोडक्ट्स आणले तेही दाखवते. तर या चर्चा करू नका, आहे नशिबाला आलेलं त्याला घेऊन पुढं चला, आपोआप चांगले दिवस येतील असंच बाबा सांगत आहेत. पुढचं कार्ड आहे शिक्षा. तर जीवन एक पाठशाला आहे, शिक्षा ग्रहण कीजिए, उंची उडान भरिये. तर शिकत राहा, कुठलंही वय शिक्षणाला कशाही कोणत्याही वयाचं बंधन नाही. शिकत राहा, शिकत राहा, शिकत राहा, म्हणजे तुम्हाला आयुष्यातल्या तुमच्या ज्या काही प्रॉब्लेम्स असतील ते आपोआप सुटत जातील त्या शिकण्यावरनं. एवढंच बाबांना सांगायचं आहे. लास्ट कार्ड आहे पुनरावृत्ती. तर जब तक सबक ना सीखे तब तक इस जीवन में उन्हीं घटनाओं की पुनरावृत्ती होती रहेगी. जेव्हा आपण म्हणतो देवाला का देवा असं असं केलंस माझ्या बाबतीत किंवा का असं झालं, तर तुम्हाला जर तीच एकदाच तुम्हाला नीट कळलं किंवा एकदाच तुम्हाला जर त्याची शिक्षा मिळाली तर ती गोष्ट आपण परत करत नाही किंवा तेच तेच करत बसण्यात काही अर्थ नसतो. अशा व्यक्तीतच काही अर्थ नसतो की तो माफी मागतो आणि पुन्हा तीच चूक करतो, असं बाबा म्हणत आहेत. तर जे काही तुम्हाला तुम्ही चुकलात हे तुम्हाला कळलं तर त्याच्यावरनं शिकवण घ्या की आता हे आपल्याला परत कधीच करायचं नाहीये, आयुष्यात ही चूक आपल्याला करायची नाहीये, असं दृढ निश्चय बना, तेव्हा ती चूक होणार नाही. नाही तर चुकावर चुका चुकावर चुका होतच राहतात, हेच बाबांचं म्हणणं आहे. तर चला, कसं वाटलं तुम्हाला बाबांचं रीडिंग ह्याच्यासाठी छान छान कमेंट करा. दुसरी गोष्ट, आपण स्वतः बनवलेल्या, मी फक्त किती दोन किलो उदबत्त्या या बनवलेल्या त्या बघा, स्वतः आपण बनवलेल्या चंदन, केसर आणि गुलाब आहे थोडा, चंदन, केसर या ही उदबत्ती आहे. एकदम केमिकल रहित आहे. माझ्या स्वतःला बाहेरचे धूप लावले तर त्रास होतो, म्हणून मी प्रयत्नानंही बनवलेली आहे की याच्यात कोणतेही केमिकल न घालता फक्त सुवास घरभर दरवळावा यासाठी. तर हे पॅकेजिंग जे आहे ते तुम्हाला शंभर ग्रॅममध्ये मिळणार आहे. शंभर ग्रॅमचं पॉकेट जरी असेल हे तरी सुद्धा याची किंमत आहे दोनशे रुपये. एवढी ही उदबत्ती मस्त आहे, छान आहे. शंभर ग्रॅमचं वजन आहे. किती काड्या बसतात किंवा काय हे मी नाही सांगू शकत तुम्हाला. तर शंभर ग्रॅमची उदबत्ती आहे ही तीनशे, हां एम आर पी तीनशे रुपयाला ही मेणबत्ती तुम्हाला आहे. सॉरी, उदबत्ती तुम्हाला आहे. शंभर ग्रॅमचंच पॅकिंग केलेलं आहे. तर चला, जर कुणाला उदबत्ती घ्यायची असेल अशी तर ज्याला विदाऊट केमिकल, धूर एकदम कमी आणि सुवास एकदम जा शांत, की जेणेकरून आपण त्याच्या वातावरणामध्ये देवाची पूजा अर्चा, मेडिटेशन हे सगळं करू शकतो. त्याच्या त्या वासाच्या इन्हेलनं आपल्या मस्तक शांत होतो, त्याच्यामुळं आपल्याला व्हिज्युअलाइज चांगलं करता येतं. या सगळ्या दृष्टीनं ही उदबत्ती आहे. तर उदबत्ती आहे ही तीनशे रुपयाला. जर हवी असेल तर सांगा, दुपारच्या लाईव्हमध्ये सुद्धा घेऊ शकता तुम्ही. तर मस्तपैकी आपल्या घरच्या ब्रँडच्या उदबत्त्या आहेत, छोटीशी आशाच्या उदबत्त्या आहेत, साई क्रिस्टलच्या उदबत्त्या आहेत म्हणा, नाहीतर एंजल ब्युटीमधल्या सुद्धा उदबत्त्या तुम्ही धरल्यात तरी काही नाव द्या त्याला तुम्हाला द्यायचं ते. मी घातलेलं आहे याच्यात केसर आणि चंदन. तर चला, ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी फटाफट मेसेज करा.